शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या ज्या रुग्णालयात चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली जिल्ह्यातील तसेच शेजारच्या तेलंगणा राज्यातील हजारो रुग्ण उपचार घेतात, त्या रुग्णालयातील 5 निवासी डॉक्टरांना वसतिगृहातील अस्वच्छतेमुळे डेंग्यूची लागण होणे, डेंग्यूची लागण झाल्यानंतर खाजगी रुग्णालयात उपचार घ्यायची वेळ येणे या सर्व गंभीर बाबी आहेत. चंद्रपूर वैद्यकीय महाविद्यालयाची अवस्था या निमित्ताने पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. बारामती आणि चंद्रपूर वैद्यकीय महाविद्यालयाला 2014मध्ये एकाच वेळी मंजुरी मिळाली. 2014 ते 2019 या 5 वर्षात बारामतीचे आमदार अजित पवार विरोधी पक्षात असताना तेथील वैद्यकीय आणि रुग्णालयाची सुसज्ज इमारत उभी राहिली. या काळात राज्याचे अर्थमंत्रीपद चंद्रपूर जिल्ह्याच्या वाट्याला आले होते. मात्र वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे बांधकाम पूर्ण होऊ शकले नाही. 2024मध्ये 10 वर्षे होऊनही चंद्रपूरच्या वैद्यकीय महाविद्यालयाचे बांधकाम अपूर्णच आहे. चंद्रपूरच्या वैद्यकीय महाविद्यालयाला राज्य शासनाने सावत्रपणाची वागणूक दिली, त्यामुळे जिल्ह्याला अर्थमंत्रीपद मिळण्यात काय अर्थ राहिला हा प्रश्नसुद्धा उपस्थित होतो आहे. 10 वर्षात वैद्यकीय महाविद्यालयाची इमारत पूर्ण न होणे हे सर्वपक्षीय नेत्यांचे अपयश आहे. आता तरी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी या विषयाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी मागणी माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी केली आहे.
पुन्हा एकदा वैद्यकीय महाविद्यालयाच्या विषयाकडे शासनाचे, राज्य शासनाचे, या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य श्री सुधीर मुनगंटीवार साहेब, विरोधी पक्षनेते मान्य विजयजी वडेट्टीवार आणि सर्व मान्य आमदार यांना आम्ही त्यांचे लक्ष या प्रश्नाकडे वेधू इच्छितो. उत्सवी राजकारणातून बाहेर येऊन जनतेच्या हिताच्या समस्याकडे, आरोग्याच्या समस्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. मागच्या 10 वर्षामध्ये चंद्रपूरच्या वैद्यकीय महाविद्यालयासोबत बारामतीच्या वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी मिळाली होती. त्यावेळी महायुतीचं सरकार होतं, आमच्या जिल्ह्याकडे अर्थमंत्रीपद होतं, अजितदादा पवार विरोधी पक्षात होते. विरोधी पक्षात असताना बारामतीचं मेडिकल कॉलेज 5 वर्षात तयार झालं, हॉस्पिटल उभं राहिलं, मेडिकल कॉलेजची बिल्डिंग उभी राहिली. पण 10 वर्ष झाले तरी आमच्या मेडिकल कॉलेजची बिल्डिंग उभी राहिली नाही. आमचं महिला रुग्णालय मेडिकल कॉलेजच्या लोकांनी ताब्यात घेतलं आहे, त्यामुळे महिला रुग्णांना बेड उपलब्ध होत नाही, महिला रुग्णांची हेळसांड होते. तिथे मेडिकल कॉलेजचं ऑफिस आहे. जर जिल्ह्याला अर्थमंत्रीपद मिळून जर आमचं मेडिकल कॉलेज होत नसेल आणि त्याच्या आधी जर बारामतीचं विरोधी पक्षातल्या आमदारांचं जर मेडिकल कॉलेज आधी तयार होत असेल तर या जिल्ह्याला अर्थमंत्रीपद मिळून काय अर्थ आहे, हा आमचा सवाल आहे. आता तरी शासनाने आणि सर्व लोकप्रतिनिधींनी तातडीनं मेडिकल कॉलेजचं पूर्ण काम व्हावं आणि एक चांगलं हॉस्पिटल लवकर तयार व्हावं यासाठी प्रयत्न करावे. चंद्रपूर जिल्ह्यावर जो अन्याय राज्य सरकारने केला आहे त्यामुळे हजारो रुग्ण उपचाराअभावी दगावले, हजारो रुग्णांचं नुकसान झालं, रुग्णांचे हाल झाले, यासाठी राज्य सरकार जबाबदार आहे. राज्य सरकारने याबद्दल तातडीने पावले उचलले पाहिजे, अन्यथा जनविकास सेना पूर्ण ताकदीनं शासनाला मेडिकल कॉलेजची इमारत आणि हॉस्पिटल उभी करण्यासाठी भाग पाडेल असा आमचा त्यांना इशारा आहे.